नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी डॉक्टर Kailas Mahale आपणा सर्वांचं स्वागत करतो. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण साहित्यातून व्यक्त होणाऱ्या अनुभवांचे विशेष जाणून घेणार आहोत. सुरुवातीला आपण अनुभव ही संकल्पना लक्षात घेऊया. मित्र हो, अनुभव या संकल्पनेत तीन घटक सामावलेले दिसतात. एक आहे संवेदना, दुसरा विचार आणि तिसरा घटक आहे भावना. डोळे, नाक, कान, जीभ आणि त्वचा या पाच ज्ञानेंद्रियांमार्फत माणसाचे बाह्यसृष्टीशी क्रियाप्रतिक्रियात्मक व्यवहार चालू असतात. वरीलपैकी कोणत्याही इंद्रियाद्वारा बाह्यसृष्टीचा लाभणारा संदेश, त्याला मेंदूकरवी दिले जाणारे प्रत्युत्तर आणि त्याचे माणसाच्या ठिकाणी संभवणारे परिणाम ही सर्व प्रक्रिया पाहता बाह्य गोष्टींच्या संयोगातून पहिल्यांदा संभवते ती इंद्रिय संवेदना. ही जाणीव आपल्याला नेहमीच होत असते. या संवेदनेचा अर्थ लावला गेल्यानंतर विचार व भावना या गोष्टी येतात. या तिन्हींच्या एकत्रीकरणातूनच एक विशिष्ट अर्थ व रोख प्राप्त झालेली संपूर्ण जाणीव संभवते, तिलाच अनुभव म्हणता येईल. तर हे झालं अनुभवाच्या बाबतीत. आता आपण ललितेतर साहित्यातून व्यक्त होणाऱ्या अनुभवांचं स्वरूप पाहूया. या प्रकरणातील पहिल्या घटकामध्ये आपण ललित साहित्य आणि ललितेतर साहित्य यातील फरक समजावून घेतलेला होता. आता या दोन्ही साहित्य प्रकारातून व्यक्त होणारे जे अनुभव आहे त्या अनुभवांचं स्वरूप नेमकं कसं आहे, त्यामध्ये काय फरक आहे तो आपण लक्षात घेणार आहोत. तर ललितेतर साहित्यातून व्यक्त होणारे अनुभव आणि ललित साहित्यातून व्यक्त होणारे अनुभव हे तसे एकसारखे असले तरी एक नव्हे, त्यामध्ये काही ना काही भेद हा आहे. ललितेतर साहित्यातून व्यक्त होणारे अनुभव हे ज्ञानात्मक, एकेरी, स्पष्ट, समावेशक आणि व्यक्तिनिरपेक्ष असतात, किंबहुना ते तसे असावे लागतात. त्यांचा स्वतंत्रपणा, त्यांची मौलिकता, त्यातील निसंदिग्धता, त्यांची व्याप्ती या गोष्टी तपासल्या जातात आणि त्यावरच त्यांचं मोल हे ठरत असतं. शिवाय ललितेतर साहित्यातून व्यक्त होणारे अनुभव आणि त्यांचा आविष्कार यांच्यातील द्वैत म्हणजे भेदाभेद लक्षात घेणंही आवश्यक आहे. आता आपण ललित साहित्यातून व्यक्त होणाऱ्या अनुभवांचं स्वरूप पाहूया. ललित साहित्यातील अनुभवांचे वेगळेपण हे त्याच्या आविष्काराशी असलेल्या अद्वैती एकरूप नातेसंबंधातून लक्षात येते.
एका व्यक्तिमनाचा अनुभव हा त्या व्यक्तिमनासह साहित्यकृतीद्वारा आस्वादकाच्या अनुभव विश्वाचा एक भाग बनण्यासाठी अवतरत असतो. हा अनुभव त्याच्या सर्व घटकांसह सर्वांग परिपूर्ण अशा रूपात आविर्भूत व्हावा लागतो. त्यामुळंच तो अनुभवासारखा असला तरी नुसता अनुभव राहत नाही. त्याच्यावर होत असलेल्या संस्करणामुळे तो कला अनुभव किंवा काव्य अनुभव बनतो. म्हणजे इथं लेखकाचे जे प्रतिभानिर्मित संस्कार असतात ते खूप महत्त्वाचे असतात, हे ललित साहित्यातील अनुभवाच्या बाबतीत आपल्या ध्यानात येतं. कलात्मक अनुभव अशी ही संज्ञा त्याला लाभते, मग आपोआप त्याला त्याचे अशी काही खास वैशिष्ट्ये लाभतात. त्यांचाच विचार आपल्याला पुढील विवेचनामध्ये करायचा आहे. तर ललित साहित्यातून व्यक्त होणाऱ्या एका एका अनुभवाचे विशेष आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. पहिला विशेष आहे संवेदनात्मकता. चित्तवृत्तीचा आधारभूत पाया संवेदनामध्ये सामावलेला असल्यामुळं इंद्रिय संवेदनात्मकता हा कलात्मक अनुभवाचा प्रधान विशेष बनतो. सर्वच कलांमध्ये इंद्रिय संवेदन जागृतीला महत्त्वाचं स्थान यामुळं प्राप्त झालेलं आहे. कलावंताच्या ठिकाणी तीव्र संवेदनक्षमता हवी असं म्हटलं जातं ते यासाठीच. वर्ण्य विषयाच्या संदर्भातील सर्वच्या सर्व किंवा अधिकात अधिक इंद्रिय स्फुरणे नेमकेपणे टिपणारा आणि ती हळुवारपणे रसिक मनामध्ये संक्रांत करणारा कलावंत हा मोठा गणला जातो. या दृष्टीने कुमार गंधर्व हे गायक, रविशंकर सतारिया, अल्लरखा तबलजी हे भिन्न भिन्न क्षेत्रातील कलावंत म्हणून मोठे आहेत. मराठी कवितेत बालकवींचे याबाबतीत कसब विशेष उल्लेखनीय मानलं जातं. बाशी मर्ढेकरांनी संवेदना जागृतीवर आधारित कलेविषयी किंवा काव्याविषयी जो लयसिद्धांत मांडला त्याच्या स्पष्टीकरणासाठी ते फक्त बालकवींचंच उदाहरण देतात. आता आपण मर्ढेकरांचा लय सिद्धांत जो आहे त्या संदर्भातली माहिती थोडक्यात घेऊया. बाशी मर्ढेकरांनी संवेदनांचे संवाद, विरोध असे दोन गुणात्मक आणि समतोल असा एक संख्यात्मक मिळून तीन गट काव्यामध्ये कसे निर्माण होतात आणि त्यातून सौंदर्याची प्रतीती कशी येते याचे विस्तृत विवेचन या लय सिद्धांतामध्ये केलेलं आहे. सौंदर्यशास्त्राच्या विचाराने ललित साहित्यातील अनुभवाच्या विशेषावर अधिक प्रकाश पडत गेल्याचं अनेकदा बोललं जातं किंवा तशा प्रकारची अनुभूती अनेक साहित्य अभ्यासकांना आलेली आहे. हेगेल या सौंदर्यशास्त्रज्ञाची भूमिकाही या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरलेली आहे. हेगेलने सौंदर्यशास्त्राचे विवरण करताना कलाकृतीतील ज्या विश्वचैतन्याच्या उपस्थितीचा निर्देश केलेला आहे आणि इतरांकडूनही सतत ज्या जिवंतपणाचा निर्देश केला जातो ते चैतन्य आणि तो जिवंतपणा यांचे अस्तित्व प्राधान्याने संवेदनाच्या पातळीवरच सामावलेले आहे अशी भूमिका मांडलेली आहे.
आजही इंदिरा संत किंवा ग्रेस यांच्या कवितेमध्ये सूक्ष्म अतिसूक्ष्म संवेदना शब्दाधारे टिपण्याचे असाधारण कसब दिसून येते. दुसरा जो विशेष आहे तो म्हणजे भावनात्मकता. भावनात्मकता हाही अशा अनुभवाचा एक महत्त्वाचा विशेष आहे. कलेच्या ललित साहित्याच्या संसाराचा आधारस्तंभ म्हणजे भावनाविलास होय. या अनुभवात असणारा भावनेचा स्पर्श हा वैशिष्ट्यपूर्ण ठरत असतो. हा अनुभव काही विशिष्ट भावनांची जागृती करतो. सौंदर्य अनुभवामध्ये एक सुखद भावना असते असं बोझांकिट या सौंदर्यशास्त्रज्ञाने मत मांडलेलं आहे. त्यावरून ललित साहित्यातील भावनात्मकता जी आहे ती आपल्या अनुभवास येते. ललित साहित्याचा कोणताही प्रकार घेतला तरी त्यातील भावदर्शन हे नेहमीच महत्त्वाचे असते. रस म्हणजे भावनेचीच एक विशिष्ट अवस्था होय असं मत संस्कृत मीमांसकांनी केलेल्या रसचर्चेच्या अनुरोधाने व्यक्त केलेलं आहे. पाश्चात्य समीक्षेतही काव्यामध्ये इमोटिव्ह एलिमेंट असतो असे सांगितलेले आहे. इमोटिव्ह एलिमेंट म्हणजे भावनानुबंधी घटक. काव्यात असणारा हा विशेष त्यामागील अनुभवाबाबत आवश्यकच असतो. इथे भावनात्मकता जी आहे ही फक्त व्यावहारिक पातळीवरील नसून भावनेसाठी भावना असे तिचे स्वरूप असल्यामुळं ती आस्वादपर असते हे लक्षात घेणे आवश्यक आहे. या अनुभवातील भावना ही व्यक्ती, स्थल, कालनिरपेक्ष झालेली साधारण भावना असते. यावरून ललित साहित्यातील भावनात्मकता हा विशेष जो आहे तो किती महत्त्वपूर्ण आहे याची प्रचिती आपल्याला येते. वैचारिकता हा देखील भावनेसारखाच ललित साहित्यातून व्यक्त होणारा एक विशेष आहे. ललित साहित्यातून व्यक्त होणाऱ्या अनुभवांच्या बाबतीत वैचारिकता हा विशेष जुळणारा नव्हे असा सर्वसामान्य समज आहे. काही अभ्यासकांनी किंवा समीक्षकांनी तशी भूमिका घेतलेली दिसते. त्याचं स्थान हे ललितेतर साहित्यात असतं, कारण तो ज्ञानाशी संबंधित असल्यामुळे बुद्धिमार्गाशी निगडीत मानला जातो असं या समीक्षकांचं मत आहे. तर असं असलं तरी ललित साहित्यालाही विचाराचे वावडे नसते किंवा ते नसावे. इथे पथ्य इतकेच पाळले गेले पाहिजे की वैचारिकता हा जो अनुभव आहे हा अनुभव ललित साहित्याच्या अंगाने विकसित झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून हरिभाऊ आपटे यांची सामाजिक कादंबरी, केशवसूत, बाशी मर्ढेकर, विंदा करंदीकर यांची कविता असेल, काकासाहेब खाडीलकर किंवा विजय तेंडुलकर यांची नाटकं, या सर्व कलाकृती काही एक विचार किंवा वैचारिक दृष्टिकोन आपल्याला देतात. हे साहित्य आनंद तर देतच, पण आनंदाबरोबर विचारही देतं. याचं कारण त्यामागील अनुभवात असलेला विचाराचा बलवत्तर घटक.
विचारांमुळं साहित्यकृतीला एक भारदस्तपणा किंवा वजन प्राप्त होत असतं. साहित्यकृतीमध्ये वेगळं सामर्थ्य त्यायोगे निर्माण होत असतं, हे लक्षात घेणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ अंकल टॉम्स केबिन या कादंबरीने अमेरिकेतील गुलामीचा प्रश्न जगाच्या वेशीवर टांगण्याचं फार मोठं काम केलेलं आहे. किंवा इब्सेन यांच्या डॉल्स हाऊस या नाटकाने नव्या जागृत स्त्रीचं दर्शन घडवलेलं आहे. मराठीमध्ये स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये दलित, ग्रामीण किंवा स्त्रीवादी, आदिवासी असे जे विविध प्रवाह आले, या प्रवाहांनी उपेक्षित घटकांच्या प्रश्नांकडे सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. याचं कारण सुद्धा वैचारिकता हेच आहे. त्यामुळं हा विशेष देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. सूचकता हा एक ललित साहित्याचा महत्त्वपूर्ण विशेष आहे किंवा कलात्मक अनुभवाचा तोही विशेष मानला जातो. सर्व स्पष्ट करून सांगण्यापेक्षा कलेचा भर हा नेहमी सुचवण्यावर असतो. सूचकतेचं महत्त्व पाश्चात्य काव्यविचारानेही मान्य केलेलं आहे. संस्कृतमधला ध्वनिविचार हा या विशेषाचंच महत्त्व सांगतो. तर या ठिकाणी ध्वनी म्हणजे सूचकता हे लक्षात घेणं आवश्यक आहे. आनंदवर्धनाने वस्तुध्वनी, अलंकार ध्वनी व रसध्वनी अशी श्रेणी सांगितलेली आहे. सूचकतेमुळं कलात्मक अनुभवाच्या ठिकाणी वसणाऱ्या लवचिकतेची वाचकांना कल्पना येते. आता ललित साहित्यकृतीचे जे अनेक अर्थ संभवू शकतात ते त्यामागील अनुभवाच्या ठिकाणी असणाऱ्या या सूचकतेमुळंच हे या ठिकाणी लक्षात घेणं अत्यावश्यक आहे. ललितेतर साहित्यातील अनुभवामध्ये अशी जी लवचिकता किंवा अनेक अर्थता आली तर तिथं अनर्थ संभवेल. तिथे निश्चित अर्थ जो आहे तोच अपेक्षित असतो. सूचकतेमुळे ललित साहित्य अनुभवामध्ये चमत्कृती जाणवते. म्हणजे मराठीतील कवी विनायक यांच्या कवितांमधील अनुभव हे सूचक अनुभव आहेत आणि त्यामुळं विनायक हे मराठीतील ध्वनिकाव्याचं एक उत्तम उदाहरण आहे असं अनेक समीक्षकांनी मत मांडले. एकूणच साहित्यकृतींमागील अनुभवाचा सूचकता हा महत्त्वाचा विशेष आहे. बाशी मर्ढेकर, गोविंदाग्रज, माधव जुलियन यांच्या कवितेतही हा विशेष जाणवतो. एक कविता अनेकांकडून अनेक अर्थांनी वाचली जाते किंवा एकाच व्यक्तीला ती अनेकदा वाचताना अनेक अर्थाची जाणीव होते. यामागील कारण सूचकतेचं सामर्थ्य होय आणि हे मराठीमधील अनेक कविता, कथांच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळतं, अनुभवायला मिळतं. विशिष्टता आणि विश्वात्मकता हाही ललित साहित्यातून व्यक्त होणाऱ्या अनुभवांचा एक महत्त्वाचा विशेष आहे.
आता हे दोन्ही विशेष केवळ ललित साहित्यातून व्यक्त होणाऱ्या अनुभवांचेच विशेष आहेत असं मत मानलं गेलेलं आहे. ललितेतर साहित्यातील अनुभवात फक्त विश्वात्मकता हा विशेष जाणवतो, विशिष्टत्वाचा ठसा तिथं उमटलेला नसतो. म्हणजे तो अनुभव हा सर्वार्थाने सर्वांचा असतो ललितेतर साहित्यातील अनुभव. उदाहरणार्थ न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत किंवा जगदीशचंद्राचा वनस्पतीच्या सजीवत्वाचा सिद्धांत हे लेखन फक्त विश्वात्मक झालेला आहे, त्याला विशिष्टत्वाचा स्पर्श झालेला दिसत नाही, कारण त्यामागील अनुभव हा फक्त विश्वात्मक स्वरूपाचा असतो. ललित साहित्यातील अनुभव हे ललितेतर साहित्यातील अनुभवासारखे नसतात. कवीचा विशिष्ट अनुभव जेव्हा काव्यातून व्यक्त होतो तेव्हा तो एकाच वेळी त्या कवीचा राहून सर्वांचा होत असतो. उदाहरणार्थ फुलराणी किंवा औदुंबरमधील अनुभव हा खास बालकवींचा आहे, पण काव्यातून व्यक्त होताना त्यातली वैयक्तिकताही गळून पडते आणि तो अनुभव बालकवींबरोबर तमाम वाचकांचाही बनतो. म्हणजे विशिष्टत्व अबाधित ठेवूनही तो अनुभव विश्वात्मक बनतो, हे त्यातलं वेगळेपण आहे. सर्व यशस्वी ललित साहित्यकृतींमागील अनुभवाबाबत हे आपल्याला सांगता येतं. सेंद्रियत्व म्हणजे ऑर्गॅनिक युनिटी हा एक ललित साहित्यातून व्यक्त होणाऱ्या अनुभवांचा महत्त्वाचा विशेष आहे. म्हणजे तसा हा प्राणीशास्त्रगत शब्द आहे, पण व्लादिमार वायडरले यांनी तो कलाकृतीच्या एकसंधत्वाच्या संदर्भात वापरून आधुनिक काळामध्ये त्याला समीक्षेच्या दरबारात एक नवी प्रतिष्ठा प्राप्त करून दिलेली आहे. सर्वप्रथम ॲरिस्टॉटलने कलाकृतीच्या सेंद्रियत्वाची ही जी संकल्पना आहे ती संकल्पना मांडलेली आहे. सजीव शरीराप्रमाणे कलाकृतीची रचना हवी अशी याबाबत ॲरिस्टॉटलची भूमिका आहे. हेगेल या सौंदर्यशास्त्रज्ञाने यानंतर या शब्दाची मांडणी केलेली आहे. साहित्य अनुभवामध्ये वसणाऱ्या भिन्न भिन्न घटकांचा एकात्म संस्कार जो आहे तो इथं अभिप्रेत आहे. आता बघा, मानवी शरीर जसं नाक, कान, हात, पाय अशा अनेकविध अवयवांच्या घटकांच्या एकत्रीकरणातून बनत असतं, त्याप्रमाणे अनेकविध घटकांच्या आधारे साधली जाणारी एकात्म भाषिक संघटना म्हणजे कलाकृती किंवा साहित्यकृती. अशा संघटनेतील प्रत्येक घटकाची अपरिहार्य आवश्यकता जी आहे ती महत्त्वाची असते. आता ऑर्गॅनिक म्हणजे सुव्यवस्थित संघटना, प्रत्येक घटकाला स्वयंपूर्ण अस्तित्व या ठिकाणी असतं, पण ते भागाचं म्हणजे पार्ट म्हणजे अस्तित्व, अशा स्वयंपूर्ण भागांचा मिळून एक पूर्ण होल बनतो. कलाकृती हा असा एक पूर्ण होय, त्यातील अनेकविध घटकांचं स्वयंपूर्णत्व कलाकृती या एका पूर्णामध्ये समाविष्ट झालेलं असतं आणि आस्वादकावर या पूर्णाचा एकात्म संस्कार होतो. भागाच्या अलग संस्कारांना त्या ठिकाणी वाव नाही.
मानवी शरीराचा शरीर म्हणून एकच एक संस्कार होतो, म्हणजे नाक, कान, हात, पाय, तोंड इत्यादी घटकांचे वेगवेगळे संस्कार स्वतंत्रपणे आपल्याला जाणवत नाही. तसंच एखाद्या कादंबरीमध्ये कथा, व्यक्तिदर्शन, प्रसंगचित्रण, भाषा, वातावरण इत्यादी अनेक घटक असतील, पण वाचकांच्या मनावर त्याचे स्वतंत्र परिणाम होत नाहीत. होतो तो संपूर्ण कादंबरीचा एकात्म संस्कार. अशा प्रकारे ललित साहित्यातून व्यक्त होणारा अनुभव हा अंतर्बाह्य सुसंघटित हवा, हा सेंद्रियतेचा या संदर्भात अर्थ या ठिकाणी लक्षात घेणं अपेक्षित आहे. धन्यवाद. अशा प्रकारे आपण ललित साहित्यातून व्यक्त होणाऱ्या अनुभवांचे विशेष या ठिकाणी जाणून घेतलेले आहे.